तर पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या समोर बघू शकताय, साईडला एकदम भारी असं लुक याने बनवलेलं आहे आणि आपल्याला जे काही वस्तू लागणार आहेत सगळ्या आतमध्ये भेटत असते. मित्रांनो, नक्कीच इथं भेट देण्याचं काम आपण करायचं आहे. साईडला बघू शकताय, पूर्ण जे काय स्टॉल लावलेले आहेत. आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला अहमदनगरमध्ये जर तुम्ही असताल तर शंभर टक्के या ठिकाणाला भेट द्यायची आहे. अं, इकडं बघू शकताय, आपल्याला जी वस्तू पाहिजे ती इथं शंभर टक्के भेटणार आहे. आतमध्ये आल्याच्या नंतर एक तर कपड्यापासून तर आपल्या जे काय घरी वापरले जाणाऱ्या वस्तू आहेत त्या संपूर्ण वस्तू इथं भेटणार आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते इथं भेटलं जातं आहे. बघू शकतो आपण, साईडनी जे काही स्टॉल लावलेले आहेत अहमदनगर एम I D सीमध्ये. जरूर या ठिकाणाला आपण भेट द्यायची. बघू शकताय, साईडने आपण एकदम सुंदर असं लुक त्याने बनवलेलं आहे.
लहान मुलांसाठी पर्स वीस रुपये.
आणखी
मुंबई लॉट आहे, मुंबईचे फक्त वीस रुपये.
आणि इकडं राहत पाळणे जे काय लहान मुलांसाठी आणि एन्जॉय करण्यासाठी जे काय बनवले जातात, आपण बघू शकताय. लहान मुलांसाठी इकडं स्विमिंग पूल बनवलेला देखील आहे आणि गाड्या देखील आहेत. आपण ब- शंभर टक्के इथं आल्याच्या नंतर आपल्याला समजणार आहे. आणि चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्कीच सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. आपण इकडे बघू शकताय, इकडे पाळणा देखील बघू शकताय आणि आल्याच्या नंतर आपण शंभर टक्के इथं आल्याच्या नंतर भेट द्यायची आहे. आणि कुणी स्पष्ट करून अहमदनगरमध्ये जर आपण असताना व्हिडिओ बघत असताल तर इथं येण्याची शंभर टक्के आपल्याला गरज आहे. इथं आल्याच्या नंतर मन देखील फ्रेश होणार आहे आणि आपण रोज काम करतो, कधीतरी आपल्याला एन्जॉय करायला देखील भेटला पाहिजे. इथं आल्याच्या नंतर सगळं विसरून जाताल, हे शंभर टक्के आहे. हे बघू शकताय आपण, पाठीमागे जे काही एवढं लुक बनवलेलं आहे हे नक्कीच आपल्याला कधीतरी कामाला येणार आहे. आणि एवढंच बोलून थांबतो. जय हिंद.